नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 7 फेब्रुवारी 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दुपारी 1 वाजेपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील काही बाजार समित्यांमधील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघूया आज कुठल्या बाजार समितीमधले कुठल्या तालुक्यात जिल्ह्यामध्ये तुरीला काय बाजारभाव मिळाला, संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती मित्रांनो अमरावती या ठिकाणी आजचा तूर बाजारभाव जास्तीत जास्त होता ७,४०० रुपयापर्यंत, कमीत कमी दर ६,६१० रुपये आणि सर्वसाधारण दर ७,१५० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती सोलापूर तूर लाल, कमीत कमी तूर बाजारभाव निघालेले आहे आज ६,३५० रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर ७,३९० रुपये आणि सर्वसाधारण दर ६,८०० रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगोली तूर गज्जर, कमीत कमी दर ६,८०० रुपये, जास्तीत जास्त दर ७,३६० रुपये आणि सर्वसाधारण दर ७,११० रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती कारंजा, कमीत कमी दर ६,३०० रुपये, जास्तीत जास्त दर ७,३५० आणि सर्वसाधारण दर ६,९७०. त्यानंतर बाजार समिती पैठण छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली आहे जवळपास 20 क्विंटलची, कमीत कमी दर ६,५६६ रुपये, जास्तीत जास्त दर ६,८९० रुपये आणि सर्वसाधारण दर ६,७४० रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती यवतमाळ तूरलाल, आवक आलेली आहे 225 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर ६,४४५ रुपये, जास्तीत जास्त दर ७,३७० रुपये आणि सर्वसाधारण दर ६,८४० रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती धुळे, कमीत कमी दर ५,४०० रुपये, जास्तीत जास्त दर ६,८५० रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी ६,१०० रुपये. त्यानंतर बाजार समिती सावनेर, जिल्हा आहे नागपूर, कमीत कमी दर निघालेले आहे या ठिकाणी ६,१०० रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर ७,३१० रुपये आणि सर्वसाधारण दर ६,९४५ रुपये. त्यानंतर बाजार समिती दिग्रस, जिल्हा आहे यवतमाळ, आवक आलेली आहे 155 क्विंटलची, कमीत कमी दर ६,८८५ रुपये, जास्तीत जास्त दर ७,२७० रुपये आणि सर्वसाधारण दर ७,०९५ रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे गंगाखेड, कमीत कमी दर ७,४०० रुपये, जास्तीत जास्त दर ७,५०० आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी ७,४२० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मेहकर, या ठिकाणी आवक आलेली आहे जवळपास 375 क्विंटलची, कमीत कमी दर ६,१०० रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर या ठिकाणी ७,२०० रुपये आणि सर्वसाधारण दर ६,७४५ रुपये. त्यानंतर बाजार समिती नांदगाव तूर लाल, आवक आलेली आहे जवळपास 75 क्विंटल, कमीत कमी दर ३,६०० रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी ६,८०० रुपये आणि सर्वसाधारण दर ६,८०० रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती सेनगाव तूर लाल, आवक आलेली आहे जवळपास 15 क्विंटल, कमीत कमी दर ६,४०० रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव ६,७४५ रुपये आणि सर्वसाधारण दर ६,६२० रुपये. त्यानंतर सिंधी सेलू या ठिकाणी कमीत कमी तूर बाजारभाव आजचे निघालेले आहे ६,८५० रुपये, जास्तीत जास्त दर ७,२०० रुपये आणि सर्वसाधारण दर ६,९५० रुपये. त्यानंतर बाजार समिती घाटंजी, जिल्हा यवतमाळ तूर लोकल, कमीत कमी दर ६,६०० रुपये, जास्तीत जास्त दर ७,३४५ रुपये आणि सर्वसाधारण दर ७,१०० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो शेवगाव भोदेगाव, कमीत कमी दर ६७००, जास्तीत जास्त दर ६८५० रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण दर ६७०० रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे देवणी, आवक आलेली आहे 16 क्विंटलची, कमीत कमी दर ६७८१ रुपये, जास्तीत जास्त दर ७१०० रुपये आणि सर्वसाधारण दर ६९४५ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो पाथरी, तूर पांढरी, कमीत कमी दर ६६७० रुपये, जास्तीत जास्त दर ७,००० रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ६८३५ रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो आज दुपारी 1 वाजेपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील काही बाजार समित्यांमधील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा आणि आणखी कुठल्या शेतमालाचे बाजारभाव जाणण्यासाठी कमेंटमध्ये जरूर कळवा. तर भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.